नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रम्या घरामध्ये सर्वांच्या समोर मानिनीला जाब विचारत असते की मामी, तू आमच्याशीच न्याय करणार आहेस की नाही, की मग तू तुझ्या सुनेसाठी आणि माझ्यासाठी वेगळा न्याय आहे? पुन्हा पुन्हा तोच प्रश्न ती मानिनीला विचारत असते. आणि त्याच वेळेस मानिनी देखील रागवल्याने मानिनी ही रागाच्या भरामध्ये बोलते की ठीक आहे, मी तुमच्या दोघींची शिक्षा माफ करते. आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर मानिनी ही सर्वांच्या समोर अतिशय दुःखी मनाने बोलते, मला तर कळतच नाही आहे या घरामध्ये कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय. आणि त्याच वेळेस नंदिनी आणि सर्वजण हे आश्चर्यचकित होतात आणि नंदिनी मानिनीला प्रश्न विचारते, काकू तुम्ही असे का बोलत आहात? घरामध्ये खोटं कोण बोलत आहे आणि कोण तुमच्यापासून काय लपवत आहे? आणि त्याच वेळेस मानिनी ही काव्याच्या समोर जाते आणि काव्याकडे पाहत बोलते की घरामध्ये खूप खोटे लोक आहेत जे आपल्या सर्वांपासून बरेच काही लपवून ठेवत आहेत. आणि त्याच वेळेस काव्या देखील आपली नजर चुकवण्याचा प्रयत्न करू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या ही आपल्या जीवनामध्ये घडलेले सर्व सत्य मानिनीसमोर उघड करणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.